नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरूड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण daily usese sentence बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. Don't sleep there. तेथे झोपू नका. Don't fear to examination. परीक्षेला घाबरू नका. Don't move. हलू नका. Don't put pen in your mouth. तुमच्या तोंडामध्ये पेन ठेवू नका. Don't break my heart. माझे मन तोडू नका. Don't repress his emotions. त्याच्या भावना दडपवून टाकू नका. Don't make false promise. खोटे वचन देऊ नका. Don't drag out the tongue. जीभ बाहेर काढू नका. Don't say anything to him. तू त्याला काही म्हणू नकोस. Don't scratch legs. पाय खाजवू नको. Don't tease him. त्याला चिडवू नको. Don't laugh at him. त्याला हसू नको. Don't do it yourself. हे तू स्वतः करू नको. Don't scratch your head. डोकं खाजवू नको. Don't throw garbage here. येथे कचरा टाकू नका. Don't break furniture. Furniture तोडू नको. Don't speak in this situation. अशा परिस्थितीत बोलू नको. Don't pull my hair. माझे केस ओढू नको. Don't peep in the classroom. वर्गात डोकावून पाहू नको. Don't cut this creeper. ही वेल तोडू नका. Don't touch the blade. पात्याला हात लावू नको. Don't spill sugar. साखर सांडवू नका. Don't repent now. आता पश्चाताप करू नको. Don't use his shirt. त्याचा सदरा वापरू नको. Don't behave like mad. वेड्यासारखा वागू नको. Don't throw stone. दगड फेकू नको. Don't be over smart. शहाणपणा दाखवू नकोस. Don't sit on the road. रस्त्यावर बसू नकोस. Don't sit on the sand. वाळूवर बसू नको. Don't come and go. येणं जाणं करू नकोस. Don't sit against the wall. भिंतीला टेकून बसू नकोस. Don't smoke. धूम्रपान करू नकोस. Don't speak loudly. मोठ्याने बोलू नका. Don't smoke bidis. बिडी पिऊ नकोस. Don't speak with him. त्याच्यासोबत बोलू नकोस.
Don't use abuse language. शिव्या देऊ नकोस. Don't insult me. माझा अपमान करू नकोस. Don't lie. खोटं बोलू नकोस. Don't kick. लाथा मारू नकोस. Don't laugh loudly. मोठ्याने हसू नको. Don't sneeze near the door. दरवाजात शिंकू नको. Don't sit folding your legs. पायाची घडी घालून बसू नको. Don't lift over dirty. भांडी खरकटी ठेवू नकोस. Don't keep pots open. भांडे उघडे ठेवू नकोस. Don't wake up the baby. बाळाला उठवू नको. Don't touch it. त्याला हात लावू नको. Don't push the chair. खुर्ची लोटू नका. Don't make the baby cry. बाळाला रडवू नको. Don't run on the stair. पायऱ्यावरून पळू नकोस. Don't romp in the house. घरात धिंगाणा मस्ती करू नका. Don't dance in the house. घरात नाचू नका. Don't waste food. अन्न वाया घालवू नकोस. Don't waste water from the tap. नळ वाया जाऊ देऊ नका. Very good. खूप छान. Thank you. धन्यवाद.